बांधकाम भवनामध्ये आज दुसऱ्या दिवशीही ठेकेदारांनी बुलडोझर आणि साहित्यानं भरलेल्या गाड्या उभ्या करून आंदोलन छेडलं. जिल्ह्यातील तब्बल 400 कोटी रुपयांची बिले प्रलंबित असल्यामुळे ठेकेदार संतप्त झालेत. Builders Association of India Nashik सेंटरतर्फे जिल्हा परिषदेच्या अभियंता विभागाला निवेदन सादर करण्यात आलं. यामध्ये प्रलंबित बिले तातडीनं मंजूर करण्याची मागणी करण्यात आली. ठेकेदारांनी स्पष्ट केलं की गेल्या काही महिन्यांपासून बिले थकली आहेत. बँकांचं कर्ज फेडणं अशक्य झालंय. कुटुंबांचा उदरनिर्वाह धोक्यात आलाय आणि सुरू असलेली विकासकामे ठप्प होण्याची शक्यता आहे. असोसिएशननं संताप व्यक्त करत सांगितलं की वारंवार पाठपुरावा करूनही केवळ आश्वासनं मिळत आहेत, पण निधी प्रत्यक्षात मिळालेला नाही. त्यामुळे ठेकेदारांची आर्थिक घडी पूर्णपणे विस्कळीत झाली आहे. हे निवेदन बिल्डर्स असोसिएशनचे पदाधिकारी मनोज खांडेकर, अविनाश पाटील, विजय बाविस्कर, प्रशांत सोनजे, विलास निकम, रमेश शिरसाट, राजभाऊ पानसरे, शशिकांत आव्हाड, विजय नाना पाटील, जनार्दन सांगळे काकड, विवेक पाळेकर, विनायक माळेकर, संदीप अण्णा दरगुडे, VT Sangle, Ranjit Shinde, Ajit सकाळी, साहेबराव सांगळे, सुधाकर शेठ मिळकर, अविनाश नाना पाटील यांच्यासह इतर पदाधिकाऱ्यांच्या नेतृत्वाखाली देण्यात आलं. या निवेदनाची प्रत मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, वित्त व नियोजन मंत्री, सार्वजनिक बांधकाम मंत्री, आदिवासी विकास मंत्री, विभागीय आयुक्त आणि जिल्हाधिकाऱ्यांना पाठविण्यात आलेली आहे.
गाडी तुमच्या जेवढे पण मटेरियल त्याचा लिलाव केलाय का, काय केलं तुम्ही?
आज आमच्या ज्या काही मशिनरी होत्या त्या आम्ही आज निलावामध्ये PWDच्या कॅम्पसमध्ये आणून आम्हाला आज वेळ आलेली त्या निलावात काढण्याची. तरी या सरकारला जाग येत नाही आणि अधिकारी मस्तपैकी मध्ये बसू नये, त्यांना पण ठेकेदारांची कुठली अशी काय त्यांना दयामाया वाटलेली नाही का? एखादा अधिकारी बाहेर म्हटलं असतं का असं काही करू नका तुम्ही किंवा आम्ही तुमच्यासाठी शासनाशी काहीतरी बोलतो किंवा काहीतरी निरोप पोहोचवतो. सगळे अधिकारी मस्तपैकी मध्ये बसताय, जाता येता हसता, सगळे बघताय. अरे मशिनरी आमची निलावमध्ये विकली जाते, यांना काय यांचे पगार चालू आहे, हे रोज मस्त वेळ यांचे पगार घेता, यांना काही कुठल्या लाडक्या बहिणीचा किंवा कुठल्याही यांच्या पगारावरती परिणाम नाही. जो काही परिणाम आहे हा फक्त आणि फक्त लाडक्या दाजीच्याच पैशांवरती परिणाम चालू आहे आणि लाडका दाजी आत्महत्या करतो आणि बहिणीला आम्ही देता इकडे 1500 रुपये देऊन.
आता पुढचं तुमचं पाऊल काय राहणार आहे?
आमचं पुढचं पाऊल असं आहे की आम्ही उद्या आत्मदानाचा इशारा दिलेला आहे. जर यांना जर आमचं जर नाही काही तर आम्ही सगळे सामूहिक आत्मदान करणार आहे इथे PWD ला.
आणि काही शिष्टमंडळ वगैरे काही आलंय का तुमच्याकडे?
शिष्टमंडळ कोणी आम्हाला भेटायला आलेलं नाही, कोणाचाही आम्हाला फोन नाही किंवा कोणी आमच्याकडे आले नाही. फक्त आम्हाला काल मनसे आणि शिवसेनेने येऊन पाठिंबा दिलेला आहे.
इतर पक्ष अजून कोणते काही?
इतर पक्षातले कोणीच नाही आले.
इतकी भयानक परिस्थिती झालेली आहे की अक्षरशः ठेकेदारांचे जे मशिनरी आहे तिचा लिलाव PWDच्या गेटवर करण्यात आला आणि त्याच्यामध्ये अक्षरशः 10 आणि 5 हजारामध्ये मशिनरी विकण्यात आली. तरी सुद्धा मध्ये बसलेले अधिकारी सहानुभूती म्हणून किंवा तरी त्या यायला तयार नाहीये. असं जर राहिलं तर भविष्यात मोठा प्रक्षोभ होईल. मात्र अधिकाऱ्यांना याचा कुठलाही फरक नाही. आता याच्यानंतर जर शासनाने दखल घेतली नाही तर भविष्यात आझाद मैदानावर मोठ्या प्रमाणात आंदोलन करण्यात येईल आणि त्याची रूपरेषा 21 नंतर ठरवण्यात येईल. मात्र त्या सर्व सर्व गोष्टींना जबाबदार शासन राहील आणि या शासनाचा मी तीव्र धिक्कार करतो, जाहीर निषेध करतो.
विराट मोर्चा करण्यात येणार.
बोल. यानंतर आता ही पहिली प्रक्रिया आहे. याच्यानंतर बिराड मोर्चा काढण्यात येईल. जसं आदिवासी विकासला बिराड मोर्चा केला शिक्षकांनी, त्याप्रमाणे ठेकेदार आपला बिराड मोर्चा पूर्ण कुटुंबासह आझाद मैदानावर येतील आणि त्या ठिकाणी उपोषण करण्यात येईल.
सर्व परिवारसह, बायका पोरांसह आम्ही जाणार, लेबरसह सर्व. आमचे बँकवाल्यांना सुद्धा आम्हाला घरी येऊन फार त्रास देत आहे. का लोन घेतलेलं आहे आम्ही गोरगरिबाकडून, लेबरचे ठेकर लेबर कॉन्ट्रॅक्टरचे पैसे नाही दिलेले.
चालू झालं, भविष्य झालं.
झालं.